लोककल्याणकारी राजे, ज्यांच्या स्वराज्यामध्ये समानतेचं राज्य होतं, गोरगरिबांना सर्वांना समान न्याय मिळत होता, असे रयतेचे राजे महाराजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज यांना सर्वप्रथम त्यांच्या आजच्या जयंती दिनी मानाचा मुजरा करतो आणि बोलण्यास सुरुवात करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या शाळेतील ज्येष्ठ शिक्षक सन्माननीय बोपटे सर, शाळेतील या कार्यक्रमाला उपस्थित सर्व शिक्षक वृंद आणि माझे आवडते विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, दरवर्षीप्रमाणे अतिशय आनंदाने उत्साहाच्या वातावरणात आपण आपल्या शाळेमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करत आहोत. आपल्या शाळेमध्ये महापुरुषांचे जयंती आणि स्मृती दिन आपण आपल्या शाळेमध्ये करत असतो. याच्या मागचा उद्देश काय आहे, कशासाठी करत असतो आपण? तर त्यात महापुरुषांचं कार्य, त्यांचं चरित्र, त्यांच्या जीवनामधील संघर्ष आपल्याला माहीत व्हावा आणि त्यांच्यापासून आपण प्रेरणा घ्यावी आणि आपण त्यांचं चारित्र्य कसं होतं, ते कसे जीवन जगले हे आपल्याला माहीत व्हावं म्हणून आपण हा कार्यक्रम करत असतो. जयंती म्हणजे आनंदाचा उत्सवाचा दिवस असतो. जयंती म्हणजे कोणत्याही महापुरुषाची जे आपण जयंती साजरी करत असतो, हा आनंदाचा उत्सवाचा दिवस असतो. तर स्मृती दिन म्हणजे काय? स्मृती दिन म्हणजे त्या महापुरुषांचं त्या दिवशी निधन झालेलं असतं, म्हणजे त्या दिवशी त्यांच्या आठवणी आपण जागृत करायच्या असतात आणि त्या आठवणींना उजाळा द्यायचा असतो आणि त्या आठवणीमुळं आपल्याला आपल्या जीवनामध्ये प्रेरणा मिळत असते त्यांच्या कार्यापासून.
नाहीतर आपला स्मृती दिन आणि जयंती याच्यामध्ये घोटाळा होते. स्मृती दिन हा कधी उत्सवाचा दिवस होऊ शकत नाही, कारण त्या दिवशी आपल्या महापुरुषाच्या आवडत्या नेत्यांचं निधन झालेलं असते आणि म्हणून आपण त्या दिवशी कोणत्याही प्रकारचा उत्सव करत नाही, कोणत्याही आनंदाचा क्षण करत नसतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त नेहमीप्रमाणे आजही आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांचे भाषण आपण घेणार आहोत. भाषण घेण्याचा उद्देश मुलामध्ये या बालवयातच सभाधीटपणा यावा हा त्याच्या मागचा उद्देश आहे. आपल्या शाळेमध्ये जे आपण नेहमी भाषण स्पर्धा घेतो अशा कार्यक्रमाच्या निमित्तानं त्याच्या मागचा उद्देश काय आहे की आपण त्यांना तशी संधी मिळणं आवश्यक असते आणि त्या संधीमुळे ते बोलण्याचा प्रयत्न करतात. चुकलं तरी चालते, चुकलं तरी चालते, पण प्रयत्न करणं महत्वाचं आहे. आणि या भाषण स्पर्धेच्या निमित्तानं आपण 3 क्रमांक काढून, पहिला, दुसरा, तिसरा क्रमांक काढून त्यांना प्रोत्साहनपर बक्षीस देत असतो, प्रोत्साहनपर बक्षीस देत असतो. आता याच्यामध्ये प्रोत्साहनपर बक्षीस मुद्दाम आपल्या शाळेत उपयोगी येणारी वस्तूच असते. आता त्याच्यामध्ये ती वस्तू किती काही रुपयाची असो हे महत्वाचं नाही, पण त्या वस्तू मिळण्यामागे बाकीच्यांना प्रेरणा मिळते हे महत्वाचं असते. कारण वस्तू रुपयाची विकत घेता येते, वस्तू रुपयानं विकत घेता येते बाजारामध्ये, दुकानात जाऊन तुम्ही कधी घेऊ शकता, पण टाळ्या मात्र बाजारामध्ये कोणत्या दुकानात विकत मिळतात का? नाही, टाळ्या विकत मिळत नाही. त्याच्यासाठी आपल्याला काहीतरी चांगलं बोलावं लागते, भाषण करावं लागते, तो सभाधीरपणा समोरच्याला दाखवावा लागतो, तेव्हा कुठं कौतुकाच्या टाळ्या आपल्याला मिळत असतात. आणि त्या कौतुकाच्या टाळ्या आपल्याला मिळत असताना बाकीच्याला पण विद्यार्थ्याला, आपल्या सवंगड्याला, मित्राला, मैत्रिणीला त्याच्यापासून प्रेरणा मिळत असते. आपणही असंच भाषण करावं आणि आपल्याला पण असंच बक्षीस मिळावं, ही त्याच्या मागचे त्याच्यामध्ये इच्छा निर्माण व्हावी हा त्याच्या मागचा उद्देश असतो. आणि म्हणून आपण आपल्या शाळेमध्ये या छोट्या छोट्या उपक्रमातून याचा उपक्रमाचा जो फायदा आहे तोही आपल्याला दिसत आहे. आपल्या शाळेमध्ये अनेक चांगल्या प्रकारचे बोलणारे विद्यार्थी तयार झालेले आहेत. संचालन असेल, आभार प्रदर्शन, अनुमोदन, कार्यक्रमाची तयारी, ह्या सर्व गोष्टी आपल्या शाळेमध्ये मुलं करत असतात. 1 ते 7च्या शाळेसाठी जिल्हा परिषद शाळेमध्ये हे फार विशेष महत्वाची गोष्ट आहे. आता छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल अनेक मुलांनी माहिती काढली आणि त्यांनी त्या याच्यामधून आपल्या भाषणामधून ते सांगणार आहे, तुम्हाला माहीत होणार आहे. फक्त दोन तीन गोष्टी फक्त मी तुम्हाला सांगणार आहे त्यांच्या जीवनातल्या महत्वाच्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये सर्व जाती धर्माच्या सर्व लोकांना समान न्याय मिळत होता. त्यांच्या स्वराज्यामध्ये, त्यांच्या सैन्यामध्ये, त्यांच्या कोणत्याही नोकरामध्ये सर्वांना एक विशेष नाव दिलं होतं, शिवाजी महाराजांचा मावळा. मावळ्याची कोणतीही जात नव्हती, कोणताही धर्म नव्हता. मावळा म्हटलं की सगळे आले. महाराष्ट्रात जेवढे राहणारे, जेवढे शिवाजी महाराजांच्या सैन्यात होते ते सर्व आले. त्याच्यामुळं एक प्रकारचं महान समाजामध्ये क्रांती करण्याचं काम, जातीभेद नष्ट करण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं आहे. त्यांनी परस्त्रीबद्दल त्यांनी अतिशय त्यांच्या मनामध्ये मानाचं आदराचं स्थान होतं आणि ते त्यांनी आपल्या वागण्यातून प्रत्यक्ष दाखवून दिलं. कल्याणच्या सुभेदाराची सून एकदा त्यांना त्यांच्याच सैनिकानं, त्यांच्या आबाजी सोनदेव नावाच्या सरदारानं त्यांच्या समोर उभी केल्यानंतर तिची साडी चोळी देऊन सन्मानानं आदरानं शिवाजी महाराजांनी तिला वापस पाठवलं स्वतःच्या सैन्याच्या संरक्षणामध्ये. आणि दुसरं एक उदाहरण, वयाच्या 16व्या वर्षी परस्त्रीचा बदअमल केला. बदअमल केला म्हणजे तिच्यावर अन्याय केला, तर रांझ्याच्या पाटलाचे हातपाय तोडले. चौरंगा करणे शिवकालीन सजा होती, ती शिक्षा होती. चौरंगा करणे म्हणजे कोपरापासून हात तोडणे आणि गुडघ्यापासून पाय तोडणे, ही शिक्षा केली. ही शिक्षा केल्यामुळं शिवाजी महाराजांचा दरारा इतका वचक निर्माण झाला की पुन्हा त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये कधी चौरंगा शिक्षा करण्याचं काम पडलं नाही, की शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये कोणत्याही स्त्रीवर अन्याय झाला नाही. या गोष्टी फार महत्वाच्या आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे सध्या तुम्ही लहान आहात, बालक आहात, याच्यानंतर तुम्ही समाजामध्ये जसे वावरत जासाल तसे तुम्हाला अनेक मित्र मिळतील, अनेक मित्राच्या संगत निर्माण लागल, पण त्या संगतीतून वाईट व्यसन स्वतःला लागणं न लागणं हे फार महत्वाचं आहे. आणि तरच ते जर आपण स्वतः अंगीकारलं तर आपलं शिवजयंती साजरी केल्याचं सार्थक होईल. छत्रपती शिवाजी महाराज हे निर्व्यसनी होते. निर्व्यसनी समजते ना तुम्हाला? निर्व्यसनी म्हणजे त्यांना कोणत्याही प्रकारचं व्यसन नव्हतं.
मग त्यांची जयंती आपण सुरू करा लागलो, छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणा लागलो जोरजोरानं, तर त्यांचं गुणही आपण अंगीकारायला पाहिजे का नाही? हा, मग आपण आपल्या आयुष्यामध्ये कधीही व्यसनाला स्पर्श करायचा नाही. हे जर आपण त्यांचे जे गुण जर घेतले तर आपण शिवजयंती साजरी केल्याचं सार्थक होईल. लक्षात आलं ना तुमच्या मी काय सांगून राहिलो? तर या शिवाजी महाराजांच्या जीवन कार्याबद्दल आपल्याला अनेक गोष्टी सांगता येतील, पण आपले विद्यार्थी जे मित्र आहेत ते आपल्या भाषणामधून आपल्याला बऱ्याचशा गोष्टी सांगणार आहेत. तर त्या भाषणाला प्रोत्साहन देण्यासाठी तुम्ही टाळ्यांचा कडकडाट करायचा, त्यांना प्रोत्साहन द्यायचं, प्रेरणा द्यायची आणि चुकत चुकतच आपण शिकणार आहोत. आणि एखाद्याचं चुकलं तरी अजिबात लाजायचं नाही. जे लाजरे बुजरे असतात ते मागच राहतात, ते टाळ्याच वाजवायचं काम करतात. त्याच्यामुळं त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी टाळ्याचा कडकडाट करायचा आणि त्यांना प्रेरणा द्यायची, प्रोत्साहन द्यायचं. एवढं बोलून मी माझं आजचं छत्रपती शिवरायांच्या जयंती दिनानिमित्त केलेलं प्रास्ताविक संपवितो. जय भवानी, जय शिवाजी.